आपण कोथिंबीरची वेगळ्या पद्धतीने वडी बनवतो. त्यासाठी मी कोथिंबीर चांगली निवडली, धुवून घेतली, आता चिरून घेते. अशी बारीक बारीक चिरून घेते. आता वाटण्यासाठी बघा मी मिरची घेतली, हिरवी मिरची, दोन कांड्या लसणाच्या घेतल्या न सोलता, आणि धने घेतले दोन चमचे, एक चमचा जिरं घेतले. आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घेते. चिरलेली कोथिंबीर मी या बाउलमध्ये टाकते बघा. वाटलेलं वाटण मी यामध्ये टाकते. तर चवीपुरतं मीठ घालते आणि अर्धा चमचा हळद घालते. एक वाटी बेसन पीठ घालते. छोटी वाटी मी तांदळाचं पीठ घालते आणि सर्व मिक्स करून घेते. हे फार घट्ट झाले, मी थोडंसं पाणी घालते आणि चांगलं मिक्स करून घेते. पीठ असं सरसरीत करून घेतले बघा. आता गॅसवर मी पॅन ठेवला, त्यात थोडं तेल टाकले. आता त्यात थोडेसे तीळ घालते. त्यावर मी बॅटर टाकून घेते. मी टाकून घेतले, त्यावर झाकण ठेवते. गॅसची फ्लेम एकदम लो आहे. आता वरची बाजू सुकली, मी थोडं तेल घालते वरतून. तीळ अशी टाकून घेते बघा वरतून पण. आता मी पलटी करून घेते बघा. आता दोन्ही बाजून चांगलं शेकले बघा. ह्या बाजूनी पण छान शेकले. आता मी ताटात काढून घेते आणि थंड करून घेते. कोथिंबीर साध्या सुध्या पद्धतीने कोथिंबीर वड्या बनवून घेतल्या. त्याला आता असं कापून त्याचे काप करून घेते मी. अशी मी वेगळ्या पद्धतीने कोथिंबीर वडी घेत बनवून घेतली. अगदी कमी तेलात होते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.